माऊली रामकृष्ण हरी. वय वर्ष साठच्या पुढं गुडघेदुखीचा त्रास झाला तर समजू शकतो की हाडांची झीज झालेली आहे. हाडांची झीज झाली, वाट्या असतात त्या वाट्या खराब झाल्या तर गुडघेदुखीचा त्रास होतो, लोकांना चालायला त्रास होत असतो. या गुडघेदुखीच्या त्रासानं वैतागलेलो आहे, त्रासलेलो आहे, कंटाळलेलो आहे. तर यासाठी काय उपाययोजना करता येईल का, असे असंख्य प्रश्न मला बरेच लोक विचारत असतात. तर गुडघेदुखीचा त्रास कायमचा बरा होतो का, का गुडघेदुखीवरती ऑपरेशन हाच एक पर्याय आहे, दुसरा काही पर्याय नाही की जेणेकरून ऑपरेशन केलं तरच बरं होऊन जाईल. या गुडघेदुखीच्या त्रासानं जर तुम्ही कंटाळा असाल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ वरदान ठरणार आहे. तर हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मला या ठिकाणी आपल्या सर्व लोकांना करायची आहे. नीट समजून सांगतो, गुडघेदुखीचा त्रास आजकाल वयस्कर माणसांना होतच आहे, शिवाय तरुण माणसांना होत आहे. तरुण माणसांचा गुडघ्याचा त्रास होण्याची कारणं हे बाहेरचं सटरपटर खाणं हे आहे. बाहेरचं सटरपटर खाण्यामुळं होतं काय की आजकाल बघा माणसांना चमचमीत पदार्थ खूप आवडतात, हवे हवेसे वाटतात, खायला बरं वाटतं, परंतु आपल्या शरीराचं पोषण बिघडतं, आपल्या शरीराचं सगळं सिस्टीम खराब होऊन जाते. त्यामुळे माझी सर्वांना लोकांना नम्र विनंती आहे की बाहेरचं खाण्याचा जरासा जो काही तुम्हाला चटकमटक खायची सवय लागलेली आहे ही सवय टाळायची. पूर्वीच्या काळी खेडेगावमध्ये पूर्वीच्या काळी खेडेगावमध्ये गुडघ्याच्या विकाराने त्रस्त माणसं खूप कमी सापडायची. याचं कारण असं की पूर्वीच्या काळी दुधाचा तुपाचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात व्हायचा खेडेगावमध्ये. परंतु आता खेडेगावमध्ये बऱ्याच खेडेगावमध्ये आम्ही ज्यावेळेला जात असतो कुठल्याही कारणानं तर काही गोष्टी या प्रकर्षाने दिसतात बघा. तर कुठल्या गोष्टी असतात त्याही तुम्हाला सांगतो. गोष्टी असतात मिसळीच्या, गोष्टी असतात वडापावच्या, गोष्टी असतात भजीच्या. तुम्ही म्हणताल हो काय तुम्ही विशेष काय सांगताय, विशेष असं आमचं काय, वडापाव खातो आम्ही, भजी खातो. कारण खेडेगावामध्ये मिसळ खाणं लोक सकाळी उठल्या उठल्या घरचा चहा प्यायच्याऐवजी हॉटेलचा चहा पितात. हॉटेलचा चहा पिल्याबरोबर मिसळ, उसळ, वडापाव, भजी अशा गोष्टी या आवडीनं खातात, चहा पितात वारंवार चार ते सहा वेळा जाऊन. आणि त्यामुळं चणाडाळपासून आपण बेसन तयार करतो. या बेसनामुळं बऱ्याच लोकांना झिजा होत असतात, कारण चणाडाळ, वांगं आणि बटाटं हे वातूळ असतं. हे वातूळ खाल्ल्यामुळं बऱ्याच लोकांना वेगवेगळे त्रास होत असतात. तर माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे, माझ्या सर्व लोकांना एक विनंती आहे की अतिप्रमाणात जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला त्याचा त्रास शंभर टक्के होऊन जाईल. मध्ये एक फॅड असं आलं होतं की आजकाल बघा व्हिडिओ पाहून बरेच लोक वेगवेगळे उपाय करत असतात.
उपाय करत असताना आपण रजिस्टर डॉक्टरचे करतो का हे पाहणं गरजेचं असतं. रजिस्टर डॉक्टर म्हणजे ज्याच्याकडे बी एम एसची डिग्री आहे, ज्याचा अभ्यास आहे, जो स्वतः औषध तयार करतो, त्याच माणसाचं ऐकावं असं मला वाटतं. आता होतं काय की आमच्या गावामध्ये आपलं शरीर फ्रेश राहण्यासाठी, आपलं शरीर व्यवस्थित राहण्यासाठी, वजन नियंत्रित ठेवण्यासाठी एक जण म्हणजे एक माझ्या गावाच्याकडे बाजूलाच लागून एक जण लिंबाचा रस आणि पाणी नित्य नियमाने पित होता गेले सहा महिने. ज्यावेळी त्यांना आम्ही भेटलो त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं, डॉक्टर साहेब तुम्ही वेगवेगळे घरगुती उपाय सांगताय लोकांसाठी, तर हा एक उपाय तुम्ही सर्व लोकांना अवश्य सांगत जा. तर म्हणजे कुठला उपाय? तर मी अर्ध्या लिंबूचा रस अर्ध्या कप पाण्यामध्ये दररोज टाकून पितोय, तर याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे? याचा आम्हाला शरीराला फ्रेश वाटेल, शरीराला चैतन्य येईल, शरीरामध्ये ताकद येईल आणि एकदम मस्त उत्साह वाटतोय बघा. तर मी त्यांना त्याच वेळेला समजून सांगितलं होतं, हे जा काय तुम्ही उपाय करताय हा उपाय तुम्हाला गुडघ्याला त्रास देणार आहे, हा उपाय तुमचं गुडघ्याची झीज होऊन तुम्हाला शंभर टक्के त्रास होईल. तर त्यांनी त्यावेळेला ते हसण्यावर नेलं, अहो अख्खं जग पिताय आणि तुम्ही काय सांगताय गोष्टी. बऱ्याच ठिकाणी आम्ही व्हिडिओ बघतो, बरीच लोकं पितात आणि तुम्ही काय पण जगाच्या वेगळं काहीतरी सांगताय. त्यांना ठीक आहे म्हणलं, तुम्ही करा, सहा महिने प्रयोग करा, नंतर सातव्या महिन्यात माझ्याकडं सांगू नका की गुडघ्याची झीज झाली. काही लोकं हटवादी असतात, ऐकत नाहीत. त्यांनी प्रयोग केला आणि मागच्या एक चार महिन्यापूर्वी ज्यावेळेला ते मला भेटले त्यावेळेला गुडघ्यात वाकत वाकत चालताना दिसले. तर त्यांना मी सांगितलं, काय गुडघ्याची झीज झाले ना, डॉक्टरांनी काय सांगितलं, ऑपरेशन सांगितलं? होय होय, डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितले. आणि तुम्हाला सांगितलंय कुणी, तुम्ही का असा प्रयोग करता? तुम्हाला सांगितलंय कुणी, लिंबाचा रस हा अतिशय प्रमाणात जर जास्त झाला, जास्त प्रमाणात जर लिंबाचा रस जर तुम्ही सेवन केला तर तुम्हाला गुडघ्याचे वेगवेगळे त्रास होतात, झिजासुद्धा होतात. त्यामुळे लिंबू रस पिताना आपल्याला बघा, आपण जेवण करताना आपण वाटीवर मीठ खाऊ का हो? नाही खाणार. आपण आंबट वस्तू किती खाणार? तुम्हाला गोड वस्तू स्वीट डिश दिलीत तर अर्धी वाटी एक वाटी खाचाल, चार चार पाच पाच वाटी तुम्ही खाताल का? चार चार पाच पाच वाटी जर तुम्ही खाल तर तुम्हाला त्याचा त्रास शंभर टक्के होणार आहे. तर या गोष्टी समजून सांगाव्या लागतात लोकांना, या गोष्टी समजून सांगाव्या लागतात, या गोष्टींचा विचार करावा लागतो. आता गुडघ्याची झीज होऊ नये यासाठी काही उपाय आहेत का? तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला काही उपाय या ठिकाणी सांगणार आहे. उपाय साधे असतात, उपाय सिंपल असतात. एकतर तुम्ही झोपत असताना म्हणजे ज्यावेळेला तुम्ही झोपता ते वातुळ पदार्थ वांगा, चणाडा, बटाटा हे बंद करा, नंबर एक. चहाचा प्रमाण जर अतिरिक्त असेल तरी बंद करा.
तुमचं वजन जर वाढलं असेल, आता बऱ्याच लोकांचं वजन खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. वजन वाढलं तर साहजिकच गुडघ्यावरती प्रेशर येतं. हे गुडघ्यावरती जर प्रेशर झालं, गुडघ्यावरती प्रेशर झालं तर गुडघ्याला त्रास होतो. कारण अख्खं ऐंशी नव्वद किलो शंभर किलो वजन जर तुमचं होत असेल तर गुडघ्याची एक लिमिट असते, एक मर्यादा असते वजन सहन करण्याची, भार सहन करण्याची. आणि हे वजन, हा भार हा जर प्रमाणाच्या बाहेर केला गेला, त्यामुळे बघा जाड्या लोकांच्या गुडघ्याच्या झिजा होत असतात. बऱ्याच लोकांना आपण पेशंट पाहत असतो, त्यांची वजनं नव्वद शंभरच्या पुढे गेलेले असतात, तर त्यांना गुडघ्याची झीज होते, त्यांना चालायला दम लागतो. वजन कमी करण्यासाठी वेगवेगळी उपाययोजना करतात. तर तुम्ही गुडघ्याची झीज कमी करण्यासाठी एक उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी मला सर्व लोकांना विनंती आहे, सांगणं आहे. काय करायचं अशा लोकांनी वाढलेल्या वजनामुळे जर तुम्हाला गुडघेदुखी त्रास असेल तर वजन तुम्ही कमी केलं पाहिजे, नंबर एक. तुमचं रक्ताचं प्रमाण जर कमी असेल तर रक्त वाढवण्याची औषधंसुद्धा घेतली पाहिजे, नंबर दोन. कॅल्शियमचं प्रमाण कमी झालं असेल तर कॅल्शियमची गोळी खाणं हाच त्यावरती उपाय आहे का, तर हा उपाय नाही. डिंक हा कॅल्शियमचा उत्तम स्रोत मानला जायचा. आता डिंकाचे लाडू खाऊ नका असा काही वेळेला एक व्हिडिओसुद्धा आला होता, डिंक अशी गडबड होऊन जाईल. परंतु डिंक हा आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक आहे. आपल्या वाडवडिलांनी डिंकाचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात केला होता. तर डिंक लाडू तुम्ही सेवन करू शकता. डिंकाचे लाडू कशा पद्धतीने करायचे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. गहू पीठ तुम्ही करा, त्याच्यामध्ये तूप टाका, त्याच्यामध्ये तुम्ही बदाम टाका, त्याच्यामध्ये तुम्ही काजू टाका, थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचं. आणि डिंक डिंक तुपात तळून डिंक तुपात तळून तुमच्या काही समस्या असतील तर समस्या मात्र अवश्य मांडा. डिंक तुपात तळून मग लाही तयार होते. ही लाही मिक्सरला बारीक करायची. मग तुमच्या तुमच्या तुम्ही किती गव्हाचं पीठ घेता त्यानुसार तुम्ही साधारण किलोभर जर गव्हाचं पीठ असेल तर साधारण एक पंचवीस तीस ग्रॅम पन्नास ग्रॅम तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावरती नाही. म्हणजे प्रमाणानुसार प्रत्येक गोष्ट केलेली बरी. आणि हे तुम्ही डिंकाचे लाडू जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला हाडांच्या जे काही झिजा झालेल्या असतात त्या झिजा कमी होऊन जातील, झिजाचा त्रास कमी होऊन जाईल, गुडघेदुखीचा त्रास कमी होऊन जाईल. हे सिंपल साधे उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करावेत अशी मला सर्व लोकांना एक विनंती आहे. वरून लावण्यासाठी काय उपाय आहे का ठणका कमी करण्यासाठी? तर तुम्ही निरगुडीची पानं, निगडीची पानं आपल्याकडे सर्व लोकांना मिळतात आणि सर्वत्र असतात. ही निगडीची पानं, ही निरगुडीची पानं तुम्ही तव्यावरती गरम करून जर शेकवले तरीसुद्धा तुम्हाला ठणका कमी होऊन जाईल, त्रास कमी होऊन जाईल.
वडाची पानं किंवा रुईची पानं तुम्ही त्यांना थोडं खोबरेल तेल लावा किंवा तीळ तेल लावा, थोडं तव्यावरती गरम करा आणि शेकवा, ते गुडघ्याची सूज असेल ती सूज कमी होऊन जाईल. तर असे वेगवेगळे उपाय असतात, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात. तर तुम्ही सांगितलेले हे उपाय जर करताय तर तुम्हाला गुडघ्यादुखीवरती ऑपरेशन टळू शकतं. तर डिंकाचे लाडू महिना महिना दोन, आमच्याकडे एक पेशंट आहे, तर त्यांना आम्ही सांगितलं होतं की तुम्ही डिंकाचे लाडू सेवन करा. एक दीड महिने डिंकाचे लाडू सेवन केल्यानंतर त्यांचं गुडघ्यादुखीचा त्रास जो असता तो त्रास हा बरा झाला कायमचा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते चालत होते. त्यांना चालायला सुद्धा येत नव्हतं. साधा उपाय असतात, सिंपल उपाय असतात आणि हा काही नवीन उपाय मी सांगतोय असं नाही, हा उपाय पुराण काळापासून प्रसिद्ध आहे. परंतु जे आहे, जे शास्त्र सांगितलेलं आहे ते करायचं कोणी, खायचं कोणी, अशा गोष्टी असतात बघा. तर डिंकाचे लाडू तुम्ही सेवन करा, त्याचा फायदा शंभर टक्के तुम्हाला होऊन जाईल. गुडघेदुखीवरती बरेचसे उपाय मी आपल्याला सर्व लोकांना सांगितले, ते तुम्ही सर्व लोकांनी उपाय अवश्य करा, त्याचा फायदा घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही पेजला किंवा पाहत असाल तर अवश्य फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारची माहिती ही अवश्य भेटली जाईल. भेटूया पुढच्या वेळेस व्हिडिओ, तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग.